हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे हरवलेलं मूल आणि गुपित. पुण्यातील कुलकर्णी कुटुंबाचा मोठा बंगला. 25 वर्षापूर्वी त्यांच्या कुटुंबावर एक काळी छाया आली होती. घरातील 7 वर्षाचा चिरंजीव राहुल अचानक गायब झाला होता. पोलीस, नातेवाईक सगळ्यांनी शोध घेतला, पण काहीच पत्ता लागला नाही. आज 25 वर्षांनी दारावरची घंटा वाजते. माधवी कुलकर्णी, आई. कोण असेल एवढ्या रात्री? दार उघडलं जातं आणि बाहेर उभा होता एक 30-32 वर्षांचा मुलगा. चेहऱ्यावर गडद आठवणींची छाया, डोळ्यात जुनं ओळखीचं काहीतरी. मुलगा म्हणाला, "आई, मी राहुल." हे ऐकून संपूर्ण घर स्तब्ध होतं. आई त्याला घट्ट मिठीत घेते. वडील सुधीर कुलकर्णींच्या डोळ्यात पाणी येतं. बहीण ऋतुजाही खुश होती. पूर्ण कुटुंब आनंदात होतं. जुनं दुःख आज संपल्यासारखं वाटत होतं. पण या आनंदाच्या सावलीत काहीतरी भयाण दडलेलं होतं. राहुल परत आल्याच्या तिसऱ्या दिवशी बंगला हादरवणारी बातमी आली. पहिला खून. घरचा जुना नोकर गणपत गच्चीवर मृत अवस्थेत सापडतो. गळ्यावर खोल ओरखडे, नखांनी केलेल्या जखमा. पोलीस येतात, चौकशी होते. इन्स्पेक्टर देशमुख म्हणतात, ही आत्महत्या नाही, कुणीतरी जबरदस्तीने मारलंय. दुसऱ्याच दिवशी रात्री दुसरा खून. शेजारची शुभदा काकू बाथरूममध्ये मृत सापडते. चेहरा पांढरा, डोळे विस्फारलेले. कुटुंबात भीतीचं सावट पसरतं आणि त्याच वेळी एक धक्कादायक गोष्ट समोर येते. दोन्ही खुनांच्या ठिकाणी राहुलचे फिंगरप्रिंट्स सापडतात. घरच्यांच्या मनात गोंधळ उडतो. सुधीर म्हणाला, "कसं शक्य आहे? आपला राहुल खून करेल का?" ऋतुजा म्हणाली, "पण पुरावे खोटं बोलत नाहीत बाबा." पोलीस राहुलला चौकशीसाठी ताब्यात घेतात. इन्स्पेक्टर देशमुख म्हणतात, "कुठे होतास तू 25 वर्षं? कोणाबरोबर होतास?" पण राहुल गप्प बसतो. त्याच्या डोळ्यात काहीतरी अनकथित रहस्य होतं.
रात्री मात्र ऋतुजाला एका खोलीतून आवाज ऐकू येतो. ती बघते तर राहुल आरशासमोर उभा राहून हळूच पुटपुटतो, "त्यांनी माझ्याशी जे केलं त्यांना माफ करणार नाही." हे ऐकून ऋतुजाच्या अंगावर काटा येतो. माधवी ठरवते की सत्य शोधलं पाहिजे. ती जुन्या मित्रांच्या मदतीने राहुलच्या गायब होण्याच्या फाईल काढते. 25 वर्षांपूर्वी राहुलला रामदास पाटील नावाच्या इसमाने पळवून नेला होता. पोलिसांच्या नोंदीप्रमाणे पाटीलवर एक गुन्हा दाखल होता, पण तोही गायब झाला होता. माधवी आणि इन्स्पेक्टर देशमुख त्याच्या जुन्या घरात जातात. तिथे भिंतीवर भयंकर फोटो, साखळ्या आणि मुलांना कैद करून ठेवण्याच्या खुणा दिसतात. त्यातली एक डायरी, "राहुल आता माझा आहे. त्याला तयार करेन, त्याच्याद्वारे माझा सूड पूर्ण होईल." माधवीच्या हातातून डायरी पडते. याचा अर्थ राहुलचं 25 वर्षं आयुष्य एका सुडासाठी घडवलं गेलं होतं. तिसऱ्या खुनाची रात्र. यावेळी बळी ठरतो विलास पाटील, रामदासचा भाऊ. घरात गोंधळ उडतो. पण यावेळी सीसीटीव्हीमध्ये सत्य कैद झालेलं असतं. फुटेजमध्ये स्पष्ट दिसतं, खून करणारा राहुलसारखाच दिसणारा माणूस आहे. पण नीट पाहिल्यावर लक्षात येतं की तो राहुल नाही. त्याच्या उजव्या हाताला मोठा सर्पाचा टॅटू असतो. देशमुख शोध घेतो आणि समजतं, तो माणूस म्हणजे आर्यन. राहुलसारखाच दिसणारा, पण रामदास पाटीलने तयार केलेला क्लोन. राहुल घरी परत आल्यावर समजतं की रामदास पाटीलने त्याला लहानपणी ब्रेनवॉश करून आर्यन नावाचा दुसरा मुलगा तयार केला होता. आर्यनला शिकवलं गेलं होतं, ज्यांनी तुला सोडलं त्यांचा नाश कर. आर्यन अजूनही जिवंत आहे आणि तोच खून करत होता. पण पुरावे मुद्दाम राहुलवर ठेवत होता, जेणेकरून कुटुंब त्याच्यावरच संशय घेईल. एका पावसाळी रात्री राहुल छतावर आर्यनला सामोरा जातो. दोन सारखे चेहरे, दोन वेगवेगळं भूतकाळ, पण एकाच कुटुंबाचं भविष्य. आर्यन म्हणाला, "त्यांनी तुला सोडलं, मला वाढवलं, आता त्यांना मारायचं."
राहुल म्हणाला, "तू चुकीचा आहेस. ते माझं कुटुंब आहे. त्यांनी काही केलं नाही." दोघांत झुंज सुरू होते. शेवटी आर्यन छतावरून खाली पडतो. पण मरायच्या आधी तो म्हणतो, "राहुल, आपल्याला एका माणसाने बनवलं, पण तू खरंच मोकळा आहेस, मी नाही." आर्यनचा मृत्यू होतो. खून थांबतात. राहुलवरचं आरोपांचं ढग नाहीसं होतात. शेवटी कुटुंब परत एकत्र येतं. पण राहुलच्या मनात एक विचार कायम राहतो. कुठेतरी अजूनही रामदास पाटील जिवंत आहे आणि त्याचं गुपित अजून संपलेलं नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.